नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे अठरा हजार चारशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती बारामती आवक आहे तीनशे सात क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवक आहे तीनशे चोवीस क्विंटल, किमान दर एक हजार पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे चारशे पंचवीस क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आहे एक हजार आठशे क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती साक्री आवक आहे तीन हजार क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे वीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पंचवीस रुपये.